नमस्कार, मी शिवसैनिक. आज आपल्या विभागात अशी एक घटना झाली होती की हे माझे मित्र आहेत, तर ह्यांच्याच वतीने यांच्याशी माझा संपर्क झाला. यांचं बिल झालं होतं साडेबारा लाख रुपये. साडेबारा लाख रुपये बिल झालं तर लास्टला कमीत कमी यांना सहा लाख रुपये भरायचे होते आणि ते लोक बॉडी देत नव्हते. त्यांनी माझ्याशी संपर्क केला आणि या ताईंनी पण खूप हे केलं. नंतर यांच्याकडे आले, यांना सांगितलं असा असा एक परिचय झाला की आमचं एवढं एवढं बिल झालं पण काही कमी करत नव्हते. पण मी त्यांच्याशी चर्चा विर्चा केली. त्यांच्याशी चर्चा करून त्या हॉस्पिटलवाल्यांनी पण आम्हाला खूप सहकार्य केलं आणि सहकार्य करून आज आमचे सहा लाख रुपये त्यांचे ते आम- आम्ही वाचवले. आणि अ, हे बदलापूरला राहतात ताई आणि आता त्यांचे वडील आता म्हणजे खूप ह्यांनी जेवढं ह्यांच्याकडून व्हायचं होतं, जो गोष्टी करायच्या होत्या त्यांनी तेवढ्या केल्या. काही गोष्टी देवाच्या हातात नसतात, पण तरी सुद्धा त्यांनी एक मुलासारखं त्यांच्या मुल अ, वडिलांना एवढं खूप सांभाळलं, लास्टच्या अंतिम क्षणापर्यंत सांभाळलं. तर जेवढं होत असेल तेवढं आम्ही आमच्याकडून सहकार्य त्यांना केलं. काय तुम्ही तुम्ही सांगू शकता की?
तुम्ही काय बोलाल ताई?
मदत भेटली मला दादांची. दादांची मदत भेटली मला.
धन्यवाद.
धन्यवाद.